कुणी असा एक घास खाल्लेला सफरचंदाचा फोन घेतलाय विकत या सेलमध्ये? खरं सांगा मित्रांनो, भरपूर लोकांनी घेतलाय. म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये जास्त लोकांनी घेतला नाही, पण माझ्या मित्रांमध्ये iPhone fifteen घेणारे पुष्कळ लोक आहेत. पुष्कळ लोकांनी मला विचारलं. आणि जर का तुम्ही सुद्धा iPhone fifteen घेतलाय, फोर्टीन घेतलाय, थर्टीन घेतलाय, प्रो, प्रो मॅक्स कुठलाही घेतलेला असू दे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. जवळजवळ अठरा ते वीस काहीतरी वेगवेगळ्या सेटिंग्स आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळं पूर्ण बघा. Let us start with authenticity check. म्हणजे तुम्ही जेव्हा विकत घेता फोन तेव्हा तुमचा फोन ऑथेंटिक आहे का? कारण की तुम्हाला माहिती आहे दहा हजारचे सुद्धा आयफोन्स मिळतात. सगळ्यात आधी म्हणजे तुम्ही सेटिंग्समध्ये गेला की तिथं जर का iPhone प्रॉपर असेल तर सिरियल नंबर तर असणारच, तुमच्या बॉक्सवरती सुद्धा असतो. तर तो सिरियल नंबर ॲपलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जावा आणि चेक करा, तुम्हाला कळेल. अजून एक गोष्ट, तुम्ही या सेटिंग्समध्ये जाताल ना, तिथे जनरलमध्ये खाली सिरियल नंबर येतो, मॉडेल नंबर येतो. तर त्या मॉडेल नंबरमध्ये चेक करा की तो जो मॉडेल नंबर आहे कुठल्या अक्षरापासून चालू होतो. जर का एम पासून चालू झाला तर तो नवीन डिव्हाइस आहे, काही प्रॉब्लेम नाही. एफ पासून चालू झाला तर तो रिफर्बिश डिव्हाइस आहे. आणि जर का एन पासून चालू झाला म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आलेला, तुम्ही सर्व्हिस सेंटरमध्ये घेऊन गेला आणि रिप्लेसमेंट डिव्हाइस म्हणून तुम्हाला दिलेला आहे. तर हे लक्षात ठेवा, एम एफ एन. अजून एक गोष्ट जी iPhone मध्ये नेहमी होते, लोकांना बॅटरीचा खूप इश्यू येतो. तर बॅटरी हेल्थमध्ये जर का तुम्ही गेला तर तिथं तुम्हाला you have to go to settings, battery आणि मग त्याच्या आतमध्ये बॅटरी हेल्थ. त्याच्यामध्ये तुमची जी आजकाल I think सहा आठ महिन्यापूर्वी ते अपडेट आलं, त्याच्यामध्ये किती तुम्ही चार्जिंग सायकल्स कंप्लीट केले आहेत हे सुद्धा तुम्हाला दिसतं. तर जर का नवीन फोन घेतला असेल तर तुम्हाला तर माहिती आहे झिरो पासून चालू व्हायला पाहिजे. झिरो किंवा वन वगैरे असलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, that is a new phone. अजून एक गोष्ट लोक करायची विसरतात आणि हे तुम्ही प्लीज करू नका, Emergency S O S तुम्हाला हा setup करणं फार गरजेचं आहे. एकतर त्याच्या आधी तुम्हाला ऍक्टिव्हेट करायला लागेल Emergency S O S. तुम्हाला तीन वेळा जर तुम्ही फोन दाबला, rapidly power on off button केलं, Emergency S O S येतं आणि मग काउंटर येतो आणि त्याच्यानंतर जोरात अलर्ट येतं. पण त्या अलर्ट येण्याबरोबर तुमचं जे इमर्जन्सी कॉन्टॅक्ट असतो ना त्याला तुमचं लोकेशन जातं, तुमचं रूट ऑप्शन जातं, सगळं सगळ्या गोष्टी जातात. ते setup करा. दुसरं म्हणजे मेडिकल I D. तुम्हाला काही झालं तर मग इसेन्शियली लॉक स्क्रीनवरती तो मेडिकल I D, मेडिकलचे तुमचे डिटेल्स असतात ते सगळे येतात, ते बघू शकतात. जरी लॉक असला फोन तरी तुम्हाला दिसेल. त्याच्यामध्ये सुद्धा इमर्जन्सी कॉन्टॅक्ट टाकला तर ज्याला कोणाला फोन मिळेल तो ते लगेच कॉल सुद्धा तुम्हाला करू शकतील त्या इमर्जन्सी कॉन्टॅक्टवरती. इमर्जन्सीच्या वेळेला ह्या फार महत्वाच्या असतात, त्यामुळे तुमची मेडिकल डिटेल जे असतात त्या नक्की टाका. आता मी बॅटरी लाईफ बद्दल सांगितलं, ते नवीन फोन जेव्हा असतो तेव्हा, पण तुम्हाला ना तुमची iPhoneची स्पेसिफिकली, कारण की एकदा iPhone घेतला की तुम्ही तीन चार वर्ष वापरता, तर बॅटरी हेल्थकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना दोन तीन नवीन जे सेटिंग्स आले आहेत त्या तुम्ही नक्की करा. एक तर चार्जिंग लिमिट्स तुम्ही सेट करू शकता. तिथं eighty, eighty five, ninety, ninety five पर्सेंटला तुम्ही जर का मार्क केलं तर ते तेवढंच चार्ज करणार, त्याच्या पुढे चार्ज करणार नाही, म्हणजे तुम्हाला डोक्याला त्रास नाही. अजून एक गोष्ट, बऱ्याच वेळा असं होतं की तुमचा फोन जेव्हा असा बंद असतो, ठेवलेला असतो, बॅकग्राऊंडमध्ये भरपूर ॲप चालू असतात, ते मोबाईल डेटा वापरतात, वायफायचा डेटा वापरतात. जर ते जर का तुम्हाला वापरायचं नसेल तर बॅकग्राऊंड ॲप रिफ्रेश हा एक फीचर येतो, तो डिसेबल करून ठेवा. म्हणजे काय, तुमची बॅटरी सुद्धा वाचेल, डेटा युसेज सुद्धा वाचेल. चला आता महत्वाची जी आहे ते म्हणजे प्रायव्हसी आणि सिक्युरिटी सेटिंग. आजकाल फोन वापरणं हे एक रिस्की काम झालेलं आहे, म्हणजे कधी कुठून तुमचा डेटा कसा जातो, तुमची प्रायव्हसी, तुमचं जे सिक्युरिटी असते ती कशी कॉम्प्रोमाइज होईल हे तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे सगळ्यात आधी सॉफ्टवेअर अपडेट जे आहेत ना, हे मी जनरली सांगतो की ऑटोमॅटिक ठेवा, पण मी ह्याच्यामध्ये सांगतो की ॲपलमध्ये तुम्ही ठेवू नका. आता फॉर एक्झाम्पल I O S एटीनचा update आल्यानंतर बरेच लोकांचे जे फोन्स आहेत ना ते हँग व्हायला लागलेत, काही ना काहीतरी बग्स येत आहेत. तर जेव्हा नवीन अपडेट येतो ना लगेच अपडेट करू नका, त्यामुळे ऑटोमॅटिकली अपडेट्सवरती ठेवू नका, मॅन्युअल अपडेट्सवरती त्यापेक्षा ठेवा. म्हणजे अँड एस्पेशली बीटा अपडेट्सचं सांगायचं झालं तर बीटा अपडेट्स तुम्ही करू नका. जर का तुम्हाला टेकबद्दल माहिती असेल, तुम्ही टेकी असाल तर काही प्रॉब्लेम नाही, त्यांच्यासाठी नाहीये. पण जर का तुम्ही नॉर्मल एक iPhone चे युजर असाल, ज्यांना फक्त iPhone वापरायचा आहे, iPhone आहे माझ्याकडे ह्याच्यासाठी वापरायचं आहे ना, त्यांनी मॅन्युअल अपडेट्सच ठेवा, ऑटोमॅटिक अपडेट्स किंवा बीटा अपडेट्सकडे वळूनही बघू नका. नेक्स्ट आहे ना फेस I D आणि पासकोड, हे महत्वाचं आहे. आता तुम्ही जर का फेस I D आणि पासकोडमध्ये गेला तिथं basically allow access when locked हे चेक्ड असतं, पण तुम्ही हे अनचेक करा आणि त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन सेंटर किंवा कंट्रोल सेंटर कोणाच्या तिसऱ्याच्या हातात गेलाय तर ते ऍक्सेस करू शकणार नाही. आणि हो, अजून एक गोष्ट, जेव्हा ऍक्सेसरीज म्हणून एक नवीन ऑप्शन आलेला आहे तो अनचेक करून ठेवा. बेसिकली काय आहे माहिती का, तुम्ही जेव्हा एअरपोर्टवरती जाता, चार्जिंग वगैरे करता, तेव्हा आपल्याला भीती असते की थर्ड पार्टी जे चार्जिंग स्टेशन असतात तो तुमचा डेटा तर घेत नाही ना. तर अशा वेळेला जर का लॉक स्क्रीनमध्ये तुमचा फोन असला आणि तुम्ही कुठलाही केबल लावली आणि ॲक्सेसरीज अनचेक असला तर फक्त तो चार्जिंगच करायला लावेल, डेटा ॲक्सेस बंद करून ठेवेल. अजून एक गोष्ट, डिव्हाइस प्रोटेक्शन हे तुम्ही ॲक्टिव्हेट करून ठेवा. ॲक्टिव्हेट स्टोलन डिव्हाइस प्रोटेक्शन ते ॲक्टिव्हेट करून ठेवता तेव्हा दोन गोष्टी होतात. एक तर एक तासासाठी तुम्हाला पासकोड चेंज करता येत नाही आणि हे गरजेचं आहे. का म्हणजे काय, कोणी तुमचा फोन जरी चोरी केला तरी तुम्हाला हे बघा एक तास तरी लगेच कळेल की अरे माझा फोन चोरी झालेला आहे, आत्ता तर होता, आणि तुम्ही फाइंड माइंडने लोकेशन फाइंड करू शकता. स्क्रीन टाइम पासकोड म्हणजे तुमचं प्रोफाईल अकाउंट बेसिकली जिथं तुमचं अवतार वगैरे येतो ते अकाउंट असतं आणि फेस I D जे असतं ते एक ऑप्शन, हे तुम्ही घालवू शकता, लिटरली घालू शकता. म्हणजे तिसऱ्या माणसाने जर का फोन घेतला तरी त्याला ऍक्सेस करता यायचं नाही, पण त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रीन टाइम पासकोड टाकायला लागेल. आणि लक्षात ठेवा त्याचा जो पासकोड असतो हा तुमच्या iPhone पासकोडपेक्षा वेगळा असतो. म्हणजे जर का, कारण की हे बघा आपण अकाउंट्स काय रेग्युलरली ऍक्सेस करत नाही, फेस I D फक्त तुमचाच असतो, तो एकदा setup केल्यानंतर आपण वापरत नाही, मग ठेवायचा कशाला? तिसऱ्या माणसाच्या हातात iPhone गेला तर तो त्यांनी स्वतःचा फेस I D हळूच टाकून दिला, अकाउंट्समध्ये जाऊन काही चेंजेस केले तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. बरं, अजून एक आता iPhone चं सांगू दे, iPhone का घेतात लोक? iPhone अशासाठी घेतात की माझा डेटा सेफ आहे, मला माहिती आहे की माझा डेटा सेफ आहे, कुठेही बाहेर जात नाही, ऍपलवरती माझा पूर्ण विश्वास आहे, iPhone is very secure as compare to Android. तुम्हाला वाटतं तुमचा डेटा जो आहे तो सेफ आहे iPhone मध्ये? असं अजिबात नाहीये. जसं अँड्रॉइडमध्ये किंवा गुगल तुमचे जे ब्राउझिंग पॅटर्न्स, तुमचा जो डेटा असतो, पर्सनलायझेशन सेटिंग्स वगैरे असतात, जसं जातात ना त्यांच्या सर्व्हरवरती आणि त्याच्यावरनं ते ॲडव्हर्टायझिंग करतात, तसंच काही तुमच्या iPhone मध्ये सुद्धा होत असतं. इनफॅक्ट जर का तुम्ही अनालिटिक्स आणि प्रोटेक्शनमध्ये गेला तर तिथं शेअर iPhone अनालिटिक्स म्हणून असतं प्रायव्हसी आणि सिक्युरिटीमध्ये. का तर त्यांना अनालिटिक्स बघायचे असतात, ते इम्प्रूव्हमेंट करायचे असतात, युजर एक्सपिरियन्स इम्प्रूव्हमेंट म्हणतात ते. पण तसं काही नाहीये, तुम्ही शेअर करू नका तुमचे iPhone अनालिटिक्स, बंद करून ठेवा. तसंच पर्सनलाइज्ड ॲडसाठी त्यांच्या इथं सुद्धा हे आहे की ॲपल ॲडव्हर्टायझिंग जे आहे त्याच्यासाठी मी तुमचा डेटा घेऊ का, तर प्रायव्हसी सिक्युरिटीमध्ये जावा आणि डिसेबल करा पर्सनलाइज्ड ॲड्स. ॲपल ॲडव्हर्टायझिंगच्या खाली ते येतं, बंद करा. तसंच अजून एक गोष्ट, allow apps to request track, म्हणजे थर्ड पार्टी ॲप्स जे असतात ते बेसिकली तुमचा जो डेटा आहे किंवा तुम्ही जे काही करताय त्याच्यावरती ते ते ट्रॅक करायला अलाव करतं, ते सुद्धा तुम्ही जाऊन बंद करा. हे तर मी तुम्हाला सांगतो ना, तुम्ही कितीही मोठे iPhone चे एक्सपर्ट असाल तुम्हाला हे माहीत नसेल. लिगसी कॉन्टॅक्ट, आता विचार करा एक्स वाय झीचा iPhone आहे, समजा he is no more, काही ॲक्सिडेंट झाला, काही झालं, he is no more, आणि समजा त्यांचा डेटा पाहिजे असेल तर अशा वेळेला तुम्ही लिगसी कॉन्टॅक्ट टाकू शकता. म्हणजे लिगसी कॉन्टॅक्टमध्ये गेला की तुम्ही नाव आणि मग ईमेल I D वगैरे ते विचारतात, ते टाकायचं, मग त्यांना एक पासकी अशी म्हणून जाते आणि जेव्हा त्यांना रिकव्हरी करायची असते तेव्हा ते ॲपलच्या वेबसाईटवरती जाऊन ती रिकव्हरी की टाकू शकतात किंवा ॲपलच्या सपोर्टला सांगू शकतात, तर मग ते तुम्हाला ते ॲक्सेस करायला देतात. तसंच लिगसी कॉन्टॅक्ट सारखाच एक रिकव्हरी कॉन्टॅक्ट सुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता जर का ॲक्सेस करायचा असेल. समजा तुम्ही तुमचं तुमचं जे अकाउंट आहे ते त्याला काही प्रॉब्लेम आला असेल किंवा काही झालं असेल आणि तुम्हाला तुमचा फोन जो आहे तो ॲक्सेस करायचा असेल तर तुम्ही कसं करणार, त्याच्या वेळेला रिकव्हरी कॉन्टॅक्ट जो आहे त्याचा फायदा होतो. अगेन तुम्हाला ॲपलच्या वेबसाईटवरती जायला लागतं आणि रिकव्हरी कॉन्टॅक्ट जे टाकतं त्यांना पासकी मिळते, ती जाऊन टाकायची and then you will be able to Apple आणि I D Apple I D आणि त्यांचा पासवर्ड आहे तो तुम्ही रिसेट करू शकता. आणि बाकीचे जे ते ॲक्सेसिबिलिटी फीचर्स आहेत जे मला वाटतं फार महत्वाचं आहे. तुम्हाला जर का फोन जास्त दिवस तुमचा iPhone जास्त दिवस वापरायचा असेल तर एकतर ऑटो ब्राईटनेस जे आहे ते अनेबल करून ठेवा. काही नाही, तुम्ही ॲक्सेसिबिलिटीमध्ये जावा, डिस्प्ले आणि टेक्स्ट साईजमध्ये ऑटो ब्राईटनेस जो आहे एनेबल करा, काही प्रॉब्लेम होणार नाही. अंधार असला की ऑटोमॅटिकली तुमच्या जो डिस्प्ले आहे त्याचे जो ब्राईटनेस आहे तो कमी जास्त त्याप्रमाणे होईल. वेक ऑप्शन, हां म्हणजे आता असा फोन ठेवला आणि वेक ऑप्शन कसं पाहिजे, टच पाहिजे, स्वाईप पाहिजे, कसं पाहिजे ते तुम्ही बेसिकली एनेबल करू शकता. And I think you should do it, it is a good habit. Call सेटिंग्समध्ये अजून एक गोष्ट होते, फोन मी वगैरे करतोय, चुकून पॉवर ऑन ऑफ बटन दाबलं गेलं की कॉल डिस्कनेक्ट होतो, ते सुद्धा तुम्ही बंद करून ठेवू शकता. म्हणजे ॲक्सेसिबिलिटीमध्ये जावा, टचमध्ये जावा आणि ती बंद करा. बॅक टॅप, दोन वेळा बॅक टॅप केलं की काय होईल, तीन वेळा केलं की काय होईल, हे भरपूर फंक्शन्स दिलेले आहेत, त्याचा फायदा घ्या. म्हणजे तुम्हाला एक समजा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल, ट्रिपल टॅपवरती स्क्रीनशॉट तुम्ही एनेबल करू शकता. So that is excellent. त्याच्यानंतर सायलेन्स अननोन कॉलर्स, जे माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये नाही आहेत त्यांचे सायलेंटच करा, सरळ वाजूच नका. ते सायलेन्स अननोन कॉलर्स म्हणून आहे, हे तुम्ही सेटिंग्समध्ये जाऊन फोनमध्ये जावा आणि मग ते चेंज करू शकता. तर असे भरपूर होते, अजून सुद्धा आहेत. इनफॅक्ट मी आणि श्रीकांत बोलत होतो, मी म्हटलं अरे खूप मोठं होईल, जे महत्वाचे आहे तेवढंच आपण सांगूया, बाकी सगळे सांगायला नको. कसा वाटला व्हिडिओ, आवडला ना? आता तुम्ही बघितलंय, तुम्हाला कळालेलं आहे, आता तुमच्या मित्रांबरोबर शेअर करण्याची पाळी आली. Yes, you go and share it with your friends ज्यांनी आता नवीन iPhone घेतलाय किंवा जुना असेल तरी करा, त्यांना सुद्धा माहीत नसेल. I promise you, बरेचसे जे iPhone घेणारे असतात ना असेच असतात. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.